रामराम शेतकरी बंधूंनो, micronutrient किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर का करावा हा जो प्रश्न आहे हा कित्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असतो. तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशिअम, कॅल्शिअम आणि सल्फर या मुख्य घटकाचा वापर करून सुद्धा आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न पाहिजे हे भेटत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या जमिनीचा जर अभ्यास केला आणि माती परीक्षणाचा जर अहवाल आपण बघितला तर आपल्याला असं लक्षात येतं की फेरस, झिंक आणि बोरॉन हे जे micronutrient आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्ये, याची महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये कमतरता आहे. आणि दुसरे जे सूक्ष्म अन्नद्रव्ये येतात त्याच्यामध्ये मँगनीज, कॉपर आणि मोलॅबडेनम आणि क्लोराईड हे जे घटक आहेत हे महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये अशी क्षमता आहे की ते हे जे घटक आहेत पुरू शकतात. पण जे कमतरता असलेले 3 सूक्ष्म अन्नद्रव्ये येतात त्याच्यामध्ये फेरस, झिंक आणि बोरॉन हे पूर्तता करण्यासाठी आपल्याला micronutrientचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. नंबर 3, 40 वर्षापूर्वी जर विचार केला तर आपल्याला फक्त एकाच पोषक तत्वाची कमतरता वाटत होती, ते म्हणजे नत्र, नायट्रोजनची कमतरता होती. पण आता जर विचार केला आणि आता जर माती परीक्षण केलं तर असं लक्षात येतं की 6 वेगवेगळ्या अन्नद्रव्याची कमतरता मातीमध्ये आहे. त्याच्यामध्ये नत्र आहे, स्फुरद आहे, सल्फर, फेरस, झिंक आणि बोरॉन हे जे वेगवेगळे 6 अन्नद्रव्य आहेत याची कमतरता दिसून येते. त्याच्यामुळं micronutrient जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत याचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर चौथा पॉईंट असा आहे की वेगवेगळ्या अन्नद्रव्याचे हे विशिष्ट काम असतात, तर त्या विशिष्ट कामासाठी तेच अन्नद्रव्य लागतात. तुम्ही जर बोरॉनचं जे काम आहे पॉलिनेशन करणं किंवा फुलांचं रूपांतरण फळामध्ये करणं हे फक्त बोरॉन करू शकतो, नायट्रोजन करू शकत नाही. तर हे असे वेगवेगळे कामं येतात प्रत्येक वेगवेगळ्या micronutrientचं, त्या उद्देशाने micronutrient हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर मी असेच सविस्तरपणे व्हिडिओ बनवतोय प्रत्येक micronutrientवर. तर तुम्हाला सर्वात अगोदर कोणत्या micronutrientबद्दल माहिती पाहिजे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण सर्वात अगोदर त्याबद्दलचा व्हिडिओ बनवू. तर शेवटी एवढं सांगतो की अन्नद्रव्याचा वापर करत चला आणि micronutrientची जी कमतरता आहे जमिनीमध्ये ती भरून काढायचा प्रयत्न करा. शेवटी अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.